स्वागतम सुस्वागतम. मनामनाच्या गाभाऱ्यात मूर्ती आपली सजली, मनामनाच्या गाभाऱ्यात मूर्ती आपली सजली, स्वागतास खास आपुल्या वाहते ही सुमनांजली, वाहते ही सुमनांजली. मंगलमूर्ती श्री गणराय. अठरा पगड जाती जमातींना एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकारणारे छत्रपती श्री शिवराय. या चैतन्य सार्वजनिक गणेश उत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांस विनम्र अभिवादन. एकी तरुण मंडळ सार्वजनिक गणेश उत्सव वर्ष सदोतीसावे. दरवर्षी ऐतिहासिक आणि सामाजिक विषयांवर जिवंत देखावा करण्याची परंपरा असणारे मंडळ. अनेक पुरस्कार प्राप्त आणि नावलौकिक अनेक सामाजिक उपक्रमात सहभागी, सामाजिक प्रश्नांची जाणीव व त्यांची सोडवणूक करण्यात अग्रभागी असणारे मंडळ एकी तरुण मंडळ. मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री अविनाश नामदेव भुजबळ. सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी मंडळ सादर करत आहे ऐतिहासिक जिवंत देखावा. देखाव्याचे नाव शिवप्रताप. आसमानी आणि सुलतानी अशा दोन्ही संकटांनी ही भूमी घेरली गेली होती. यावनी जुलमी राजसत्ता अन्यायाचा हैदोस घालत होती. संपत्तीची, धान्याची, अब्रूची दुर्दैवी लूट सुरू होती. पण एका झंझावातानं येऊन मर्माघाती धडक दिली. त्या वादळाच्या ठिकऱ्या उडवल्या. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज त्यांनी आयुष्यभर व्रतस्थ राहून रक्षण केलं स्वराज्याच्या राजसत्तेचं, वर्धन केलं रयतेच्या मालमत्तेचं आणि राजकारण केलं निष्कलंक नीतिमत्तेचं.
आई राजा उधे उधे सदानंदाचा उधे उधे.
जगदंब जगदंब. बहिर्जी, आज स्वतः तुम्ही राजगडावर आलात म्हणजे नक्कीच काहीतरी खबर घेऊन आला असाल.
मुजरा राज, मुजरा आवसाहेब.
बोला नाईक, काय खबर आणलीत? निश्चिंत होऊन बोला.
राज, विजापुराहून एक सरदार निघालाया आपल्या साम्राज्यावर चाल कराया. अफजल खान नाव आहे त्याचं.
अफजल खान?
भोसले कुळाचा कट्टर वैरी हाच तो अफजल खान शिवबा, ज्याने तुमच्या आबासाहेबांना कैद केली होती आणि तुमचे बंधू संभाजीराजे यांचा घातपात करून त्यांची हत्या केली होती. स्वराज्यावर येणारं हे अफजल खान नावाचं संकट नक्कीच मनी वेगळाच मनसुबा घेऊन येत असणार.
हम्म बरं नाईक, हा अफजल खान नक्की कितीचा फौजफाटा घेऊन निघालाय याची काही खबरबात?
राज, बारा हजार घोडेस्वार, दहा हजार पायदळ, पंच्याऐंशी हत्ती, बाराशे उंट, मोठ्या तोफांवर बाराशे तोपची आणि छोट्या तोफांवर चार हजार, सोबत तीन साल पुरण एवढी रसद घेऊन आलाय धान्याची.
नाईक, हे युद्ध कुठल्याही थराला जाऊ शकतं. खान खूप भव्य आहे असं आम्ही ऐकलंय. उद्या जर समोरासमोर अंगे जाण्याची वेळ आलीच तर तो नेमका किती थोराड आहे हे आपल्याला माहीत असायला हवं. त्याचा हेतू कळला पाहिजे नाईक. खानाच्या छावणीत गवताची काडी जरी हलली तरी त्याची खबर टाकोटाक राजगडापर्यंत पोहोचेल याची तजबीज करून ठेवा.
जी राज. बरं राज, येतो आता म्या.
या नाईक.
येतो राज, येतो आऊसाहेब.
घामाचे मोती पेरून मोलाचे मोती पिकवणाऱ्या बळीराजाचं हे राज्य. कष्टकरी, शेतकरी, कामगार, कलावंतांचीही मातृभूमी. पण त्यावर निर्दय परकीय शस्त्रांचे मर्माघाती आघात झाले आणि उसळलेल्या निरपराध रक्तांच्या कारंजाबरोबरच या भारतवर्षाची अस्मिताही खाली आली. जबरदस्त यावणी आक्रमण झालं. त्या अफजल खानानं शेत घर लुटली, जाळली, कोवळी अर्भक उडवून टोचून मारली, लेकी सुना दिवसा ढवळ्या ओढवून नेल्या, धार्मिक स्थळ मंदिरं फोडली, देवदेवतांवर खणांचे घाव घातले. त्यावेळी अवघा महाराष्ट्र देवाला गाऱ्हाणं घालत होता. हे जेजुरीच्या खंडोबा, पंढरपूरच्या विठोबा, तुळजापूरचे अंबिके, दार उघड बये, दार उघड.
हे काय ऐकतोय आम्ही शिवबा? राजमंडळाला तह करायचाय? समोर उभा ठाकलेला शत्रू कागदावरच्या अटींनी बांधून ठेवता येईल?
असे आमच्या मुस्तद्यांना वाटतेच कसे? ज्याने देवळं फोडली, आपल्या मानबिंदूंवर प्रहार केले, त्याचं मुंडकं छाटायचं सोडून त्याचं मंडलिक व्हायचं, तहाचं जू मानेवर घ्यायचं, असा अपमानकारक सल्ला त्यांना देवच कसा वाटतो? ज्यांनी कधीच मराठी मुलकाच्या मानाची पर्वा केली नाही, त्या अफजल खानाच्या हशमांनी घरात जाऊन आपल्या लेकीबाईंची अब्रू लुटावी असं वाटतंय त्यांना? इतके क्षंड आहेत का ते? राग कसा येत नाही त्यांना?
राग येत असेल आऊसाहेब, पण आमच्या काळजीपोटी त्यांची मनं तहसूस होत असतील.
शिवबा शिवबा, आम्ही तुमच्या आई आहोत, आम्हाला का काळजी नाही तुमची? पण पित्याचा अपमान, थोरल्या बंधूंचा बळी तुम्ही विसरलात. किमान तुमच्यापासून तरी आम्ही अपेक्षा बाळगायची का नाही?
पंत, खानाविषयी विचारलेली सबंध माहिती घेऊन बहिर्जी येतच असतील. खान रयतेला त्रास देतोय, आपल्या देवदेवतांवर घाव घालतोय, या मागचा एकच हेतू असावा, आम्हाला दगाफटका करण्याचा. त्यामुळे रयतेला त्रास देऊन आम्हाला त्याच्यापर्यंत बोलावण्याचा त्याचा हेतू असावा.
होय राजे, अगदी बरोबर बोलताय तुम्ही. आम्हालाही तसंच वाटतं.
म्हणूनच खाण किती भव्य आहे, त्याची कदकाठी कशी आहे आणि सर्वात महत्त्वाचं त्याचा स्वभाव कसा आहे हे आपल्याला ज्ञात असणं गरजेचं आहे. म्हणजे उद्या समोरासमोर जायची वेळ आलीच तर दगाफटका होणार नाही याची काळजी घेता येईल.
जी राजा,
पंत, जावळी जिंकल्यावर आम्ही भोप्या डोंगरावर प्रतापगड उभारायला सांगितलं होता, त्याचं काम कुठवर आलंय?
पूर्ण झालंय, फक्त आपलं पाऊल लागणं बाकी आहे.
हम्म खानाचं सैन्य अफाट आहे. त्यात तोफा, हत्ती, उंट, घोडदळ, पायदळ आणि धान्याची रसद हा एवढा डोलारा घेऊन जावळीच्या जंगलात त्याचा टिकाव लागणं अवघड आहे.
अगदी बरोबर. एवढं सैन्य घेऊन जावळीचं जंगल पार करणं अवघड जाईल.
म्हणूनच या मोहिमेसाठी प्रतापगड हा सर्वांगाने योग्य ठरेल. आणि हो, या मोहिमेत पत्रव्यवहार करण्यासाठी गोपीनाथपंत बोकील काका यांची गरज भासेल, त्यामुळे लगोलग त्यांनाही बोलावणं धाडा.
जसे आपली आज्ञा राजे.
ठरलं तर मग या युद्धाची समरभूमी किल्ले प्रतापगड. प्रतापगड, प्रतापगड, प्रतापगड.
राजांनी आपल्या बुद्धीच्या बळावर प्रतापगडाची निवड केली. जावळीचं जंगल पार करून जाणं अवघड आहे याची अफजल खानाला जाणीव करून दिली. राजांना त्रास व्हावा म्हणून रयतेवर अन्याय जुलूम करणाऱ्या अफजल खानालाही कळून चुकलं, काही युद्ध मनगटाच्या बळावर नाही तर बुद्धीच्या जोरावर लढली जातात. अफजल खान हुशार झाला आणि अनेक वर्ष वाईचा सुभेदार असल्याने त्यालाही कळून चुकलं जावळीचं जंगल पार करून प्रतापगडाजवळ जाणं किती कठीण आहे ते. म्हणून वाईमध्ये येऊन त्यानं आपला तळ ठोकला आणि राजांचा परतीचा रस्ता अडवून ठेवला आणि आपला पहिला डाव त्यानं मांडायला सुरुवात केली कृष्णाजी भास्कर ह्या आपल्या वकिलाच्या रूपात. या कृष्णाजी पंत, या.
मुजरा राजे.
बोला कृष्णाजी,
खान साहेब अफजल खान मोहम्मद शाही यांचा वकील म्हणून मी आपल्या भेटीला आज इथे आलो आहे. खान साहेबांनी आपल्यासाठी हा खलिता पाठवला आहे.
काय म्हणत आहेत तुमचे खान साहेब?
आमचे खान साहेब आणि आपले तीर्थरूप राजे शहाजी यांचा खूप जुना दोस्ताना, हे तर आपणास ठाऊकच आहे. तेव्हा आमचे खान साहेब हे सध्या इथेच वाई येथे तळ ठोकून आहेत. तेव्हा राजांनी एकदा स्वतः त्यास भेटायला यावे अशी त्यांची इच्छा आहे.
बेशक, आम्ही तर तुमच्या खान साहेबांना भेटणारच आहोत, पण आपण आम्हाला आमच्या वडिलांच्या जागी. सध्या आपण खूप प्रवास करून आला आहात, आमचे हे डोंगर चढून दमला असाल, त्यामुळे आपण जरा विश्रांती घ्यावी. उद्या आमच्या वकिलांसोबत खान साहेबांच्या खलित्याचा जबाब आम्ही पाठवूच. पंत, कृष्णाजी पंतांच्या विश्रांतीची व्यवस्था करावी. कृष्णाजी पंत, या आपण.
मुजरा राजे.
हम्म
राज, खान स्वतःहून आपल्याला भेटायला बोलवतोय म्हणजे नक्कीच त्याच्या डोक्यात काहीतरी वांगाळ आहे.
हम्म पण तो भेटल्याखेरीज मानणार नाही, त्यामुळे आपण सावधगिरी बाळगणं खूप गरजेचं आहे नाईक.
जी धनी.
नाईक, कान्होजी राजांना निरोप धाडून सगळ्या देशमुखांना लवकरात लवकर प्रतापगड जवळ करायला सांगा. नेताजी रावांना सांगा की संभाजी कावजी आम्हाला प्रतापगडावर हवे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गोपीनाथ पंत बोकील काका यांना शोधून काढा. खली त्याचा निरोप धाडावा लागेल.
होय राज.
खान शरीराने बलाढ्य होता, विजापूरचा विश्वासू सरदार होता आणि तेवढाच चतुर व चालाख होता. आणि याच गोष्टीचा त्याला भरपूर अहंकार होता. पण आपला राजा पण कोण्या कच्च्या गुरुचा चेला नव्हता. ते म्हणत्यात नव्ह, गर्वाचं घर सदा खाली असतं. महाराजांनी त्याची नेमकी हीच बाब ओळखली आणि गोपीनाथ पंतांना घेऊन आपली रणनीती आखली. पहिला वार केला त्याच्या अहंकारावर. राजांनी आपण अफजल खानास आणि त्याचा अंगरक्षक सय्यद बंडा याला घाबरत असल्याची खबरबात मुद्दामहून सांगितली आणि अहंकारी अफजल खानाला गर्वाच्या झाडावर बसवलं. आपण त्याला घाबरतो असे सांगून त्यानेच राजांना प्रतापगडावर भेटायला यावं असा निरोप गोपीनाथ पंत यांच्या हस्ते पाठवला. पहिल्यांदा तो काय तयार झाला नाही, पण गोपीनाथ पंतांनी आपली हुशारी दाखवून शेवटी त्याला प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटीसाठी येण्यास भाग पाडलं. राजे, एक आनंदाची खबर घेऊन आलोय. बोला गोपीनाथ काका, बोला, काय आहे आनंदाची खबर? राजे, खान आपल्या भेटीसाठी प्रतापगडाच्या पायथ्याशी येण्यास तयार झाला आहे. वाह काका वाह, ही तर अति आनंदाची खबरबात सांगितलीत आपण. नाईक, तुमच्या लक्षात येत आहे का, आता प्रतापगड हाच स्वराज्याचा उंबरठा आहे आणि याच उंबरठ्यावर आपण कलयुगातल्या हिरण्यकश्यपूला महाराष्ट्रातल्या दगडा दगडातील नरसिंहाचं दर्शन घडवूया.
हर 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 हर.
इकडे प्रतापगडावर मोहिमेची तयारी सुरू होती. सगळं काही राजांना हवं तसं घडून येत होतं. खानाची आणि राजांची भेट होणार ती तारीख सुद्धा जवळ सरसावत होती. पण संकटांची वादळं आली की चारी बाजूंनी येतात. राजे इकडे प्रतापगडावर होते आणि तिकडे तिकडे राजगडावर थोरल्या राणी सरकार सईबाई आपल्या शेवटच्या घटका मोजत होत्या.
शेवटी आऊसाहेबांच्या मांडीवर राणी सरकारांची प्राणज्योत मावळली आणि त्या अनंतात विलीन झाल्या. पण माझा राजा डोळ्यात हे दुःख लपवून स्वतःला सावरून मृत्यूच्या उंबरठ्यावर जायला तयार होता. कारण गेल्या चार महिन्यात रयतेवर झालेला जुलूम, देवदेवतांचा अपमान आणि आया बहिणींच्या आबरूकडे वाकडी नजर ठेवून बसलेला सैतान स्वराज्य उद्ध्वस्त करायला फना काढून डसत होता. अखेर तो दिवस उजाडला आणि आई जगदंबेला हात जोडून तिच्या चरणी नतमस्तक होऊन निघाला माझा राजा तुमच्या आमच्या संरक्षणासाठी कलयुगातील हिरण्यकश्यपूला नरसिंहाचं दर्शन घडवायला. रयतेचा राजा तू, तुझा अभिमान आम्हाला, सोबती घेऊन जीवा महाला भेटण्या दैत्याला राजा एकटा निघाला, राजा एकटा निघाला. धन्य धन्य शिवाजी राजा, धन्य धन्य शिवाजी राजा, तुझा अभिमान आम्हाला. धन्य धन्य शिवाजी राजा, तुझा अभिमान आम्हाला. सोबती जीवा महाला राजा तोरणी एकला निघाला. अद्दल घडवाया खानाला जिरहा जी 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 जी. खान होता मोठ्या गुरमीत, दगा फटका त्याच्या डोक्यात. खान होता मोठ्या गुरमीत, दगा फटका त्याच्या डोक्यात. बलवान शरीरान धीट, राजांची घ्यायची त्याला भेट. अखेर अखेर शिवरायांचं शामियान्यात पाऊल पडलं आणि त्या कलयुगातल्या हिरण्यकश्यपूला साक्षात नरसिंहाचं दर्शन घडलं. राजाला, माझ्या राजाला पाहून तो खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, डरो मत, हमारे गले लग जाओ. खान होता कपटी सैतान, काखेत दाबली मान, शिवबाला मारण्या ठार, कटेरीचा केला त्यानं वार. चिलखत वाज खरखर, राजांचे वाचले हे प्राण. खान फसला झाला बेजार, झाला बेजार जिरहा जी जी.
खानाचा वार पाहून खानाचा वार पाहून मग राजांनीही पलटवार केला. पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघ नख्याचा महारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. सय्यद बंडा धावून आला, जीवा महालाने ठार त्याला केला, जीवा महालाने ठार त्याला केला. दाद देतो, दाद देतो जीवा तुमच्या हुशारीची, कारण तुम्ही होतात म्हणून शिवराय वाचले. ते म्हणत्यात नव, होता जीवा म्हणून वाचला शिवा. असा घडला शिव प्रताप, असा घडला शिव प्रताप, असा घडला शिव प्रताप, असा घडला शिव प्रताप. विजापूरचा उडला थरकाप,
विजापूरचा उडला थरकाप, विजापूरचा उडला थरकाप.
खानाला केलं या गपगार जिराजी जी जी जी.
खानाला केलं या गपगार जिराजी जी.
हर हर.
शोधू कुठर धावू कसर.
शिवरायांनी आपल्या बुद्धीच्या बळावर अफजल खान सारख्या मातब्बर आणि बलाढ्य शत्रूला ठार केलं आणि आपल्याला समज दिला की संकट कितीही मोठं असलं तरी इच्छाशक्ती असली की कोणतंही संकट आपल्या पुढं ठेंगणं असतं. या मोहिमेत शिवरायांसोबत जीवा महाले यांनी वेळोप्रसंगी सावधगिरी बाळगली. म्हणूनच म्हणत्यात नव, होता जीवा म्हणून वाचला शिवा. अफजल खानाचा वध झाला, प्रतापगडाचं युद्ध संपलं, शत्रू संपला आणि त्याचबरोबर शत्रुत्वही संपलं. शिवरायांनी मानवतेचा धर्म पाळला आणि अफजल खानाची आणि सय्यद बंडाच्या मृतदेहाची झाल्या ठिकाणी समाधी बांधली आणि शत्रूला सुद्धा सन्मान दिला. पण आज आज जेव्हा पुन्हा स्वराज्याकडे डोकावून पाहतो तेव्हा वाटतं, हेच का ते स्वराज्य जे शिवरायांनी घडवलं होतं? शिवरायांच्या स्वराज्यात परस्त्रीला सुद्धा माते समान मानलं जायचं. पण आज खरंच तशी परिस्थिती आहे का? जे गडकोट किल्ले सुरक्षेचे कारण होते, आज ते खरंच सुरक्षित आहेत का? शिवजयंती जवळ आली की कपाळाला चंद्रकोर लावणे, मोठी दाढी मिशा वाढवणे ही आजची तरुणाई. खरं तर शिवजयंतीला डीजेवर नाचून नाही तर आपला इतिहास वाचून शिवरायांची प्रेरणा, शिवरायांचे विचार घेतले तर खऱ्या अर्थानं शिवजयंती साजरी होईल. चला तर आजपासून का होईना पण प्रतिज्ञा करूयात आणि येणाऱ्या पिढीला शिवचरित्राचे बाळकडू पाजूयात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. माझ्या शिवबार.
सादर करते Gayatri film production, Hadapsar, Pune. लेखक दिग्दर्शक सूरज राजेंद्र शिंदे आणि काजल सूरज शिंदे. ध्वनिमुद्रण शिलरत्न चव्हाण, शिलराज म्युझिक स्टुडिओ, हडपसर, पुणे. नियोजन श्री बाबू तेलुरे, श्री सूरज कांबळे आणि श्री संतोष चव्हाण. देखाव्यातील कलाकार बाबू तेलुरे, वैष्णवी कुलकर्णी, सूरज कांबळे, संतोष चव्हाण, गणेश सकट, अभिषेक हजारे आणि गणेश ढावरे. आलेल्या सर्व रसिक गणेश भक्तांचं मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. धन्यवाद.